तुर्कीच्या इस्तंबूलमध्ये रशिया युक्रेनमध्ये पुन्हा एकदा वाटाघाटी झाल्या. मे महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात वाटाघाटी झाल्यानंतर कैद्यांची देवाणघेवाण झाली. मात्र त्याचवेळी रशियानं युक्रेनवरील हल्लेही तीव्र केले. त्यामुळे पुन्हा वाटाघाटी होतील की नाही अशी शंका निर्माण झाली होती. त्यातच युक्रेननंही गेल्या तीन वर्षातला सर्वात मोठा हल्ला रशियावर चढवला. रशियाच्या आत घुसून हवाई तळांवरच थेट हल्ले केलेत. या पार्श्वभूमीवर आता तुर्कीमधील वाटाघाटींकडे साऱ्या जगाचं लक्ष लागलं होतं. हे हल्ले युक्रेनवर नव्हे तर युक्रेननं रशियावर केलेले आहेत. आतापर्यंत केवळ स्वसंरक्षणापुरते मोजके हल्ले करणारा युक्रेन अचानक आक्रमक झाला आणि रशियामध्ये थेट चार हजार किलोमीटर आत घुसून युक्रेननं लक्ष्य केलं ते रशियाच्या हवाई तळांना. युक्रेननं ऑपरेशन स्पायडर वेब अंतर्गत रशियाच्या अंतर्गत भूभागात गोपनीयरित्या काही ड्रोन आधीच घुसवून ठेवले होते. एका ट्रकमध्ये हे ड्रोन लपवण्यात आले आणि नंतर रिमोट कंट्रोलद्वारे जोरदार हल्ले चढवण्यात आले. रशियन संरक्षण मंत्रालयानं जारी केलेल्या माहितीनुसार इवानोवो, रायझान, अमूर, मुर्मान्स्क, इर्कुत्स्क या परिसरातील हवाई तळांवर हल्ले झाले. अनेक विमानांना आगही लागली, मात्र यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. युक्रेन सरकारनंही रशियाच्या सायबेरियामध्ये बॉम्बर बेसवर हल्ला चढवल्याचं सांगितलं. या हल्ल्यात सुमारे चाळीस रशियन लष्करी विमानं उद्ध्वस्त केल्याचा दावा युक्रेननं केला. दरम्यान हे हल्ले झालेत ते रशिया युक्रेन यांच्यात वाटाघाटींचा दुसरा टप्पा पार पडण्यापूर्वी. युक्रेननं हा एक मास्टर स्ट्रोक खेळल्याचं बोललं जात आहे.
युक्रेनची सौदेबाजीची क्षमता ही वाढावी किंवा ती वाढलेली दिसावी या दृष्टिकोनातून युक्रेनने रशियावरती हा भयानक हल्ला केलेला आहे. याच्या माध्यमातून मात्र एक अत्यंत कडक संदेश हा रशियाला पण गेलेला आहे की कधीही शत्रूला कमी लेखू नये. त्याचप्रमाणे युक्रेनसारखा छोटा देश देखील किती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती नुकसान हा रशियाला पोहोचवू शकतो. साधारणतः चार हजार किलोमीटर आतपर्यंत युक्रेनचे ड्रोन जातात आणि त्यांचे महत्वाचे एअर बेसेस उद्ध्वस्त करतात. हा रशियासाठी देखील अत्यंत मोठा धक्का आहे. याच्या माध्यमातून रशिया हा आर्म्स मार्केटमध्ये, शस्त्रास्त्रांच्या बाजारपेठेतला मोठा प्लेयर आहे. त्यामुळे एकूणच रशियाच्या जी एअर डिफेन्स सिस्टम आहे, रडार सिस्टम आहे, त्यांचे मिलिटरी इंटेलिजन्स आहे, या सगळ्यांवरती प्रश्नचिन्ह निर्माण होईल इथपर्यंत मोठा अटॅक हा होता.
गेल्याच आठवड्यात जर्मनी आणि इतर नाटो देशांनी युक्रेनवरील शस्त्र वापरासंदर्भातले काही निर्बंध उठवले होते. तर युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांनी जर्मनीत जाऊन चॅन्सेलर मर्झ यांची भेटही घेतली होती. युक्रेनला मोठ्या प्रमाणात शस्त्र पुरवठाही सुरू करण्यात आल्याचा आरोप रशियानं केला होता. याद्वारे युक्रेन रशियाच्या आत घुसून हल्ले करू शकणार होता.
Wiedergegeben, haben die Länder, die Reichweitenbegrenzungen auferlegt haben, diese Auflagen längst aufgegeben.
जितकं मला समजतंय ते असं आहे की ज्या ज्या देशांनी युक्रेनवर काही निर्बंध लादली ती कधीच उठवली आहेत.
Insofern habe ich das Berlin etwas beschrieben, was schon seit äh, Monaten geschieht, dass die Ukraine nämlich das Recht hat, die Waffen, die sie geliefert bekommt, auch äh, einzusetzen, auch jenseits der eigenen Landesgrenzen einzusetzen gegen militärische Ziele auf russischem Staatsgebiet.
म्हणजे आता युक्रेनला त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली हत्यारं, शस्त्र ही त्यांच्या स्वसंरक्षणासाठी वापरता येतील. त्यांना आता स्वसंरक्षणासाठी रशियन भूभागावरील लष्करी तळांवर हल्ले करता येतील. माझ्या मते जेव्हा तुमच्या भूभागावर सातत्यानं हल्ले होत असतात तेव्हा तुम्हीही तुमच्या आक्रमक प्रतिस्पर्ध्याला आवर घालण्यासाठी त्यांच्या लष्करी तळांवर हल्ले केले पाहिजेत.
Das ist aus meiner Sicht notwendig, denn äh, wer nur einen Angriff auf dem eigenen Territorium abwehrt, kann sich nicht genug verteidigen.
तेव्हाच तुम्ही स्वतःचं संरक्षण करू शकता आणि ही परिस्थिती रशियानंच आणली आहे.
तर रशियानं याचा तेव्हाच निषेध नोंदवला होता.
Американцы и президент Трамп весьма сбалансированы в своем подходе.
युरोपनं अप्रत्यक्षपणे आमच्या संघर्षात भाग घेतलाय. त्यांनी युक्रेनला विविध शस्त्रांचा पुरवठा सुरूच ठेवलाय.
Понятно, что не все просто.
हे अप्रत्यक्षपणे रशियाविरोधातील युद्धच आहे आणि युरोपीय देशांचं हे कृत्य कोणत्याही प्रकारे शांती प्रक्रियेत मदत करणार नाही.
Ясно, что российская и американская сторона не должны и не могут соглашаться во всем. Определенные расхождения будут всегда.
दुसरीकडे संयुक्त राष्ट्रांच्या परिषदेतही युक्रेनला शस्त्र पुरवठा करणाऱ्या युरोपियन देश आणि अमेरिकेच्या भूमिकेवर चीननं थेट टीकास्त्र सोडलं. युक्रेनला शस्त्र पुरवून युद्धजन्य परिस्थितीला खतपाणी घातलं जात आहे असं चीननं म्हटलं. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या बैठकीत चीनचे स्थायी उपप्रतिनिधी गेंग शुआंग यांनी चीनची ही भूमिका मांडली.
致命性和杀伤性不断加强，这只会加 剧对抗、延 长战火，不利于 促成 停火 止战，有 悖国 际社会的普遍期待。
Russia युक्रेनचं युद्ध लांबल्यानं सामान्य नागरिकांच्या जीविताची मोठी हानी होते आणि ही परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. चीनसाठी ही अत्यंत चिंतेची बाब आहे. दोन्ही बाजूंनी थेट संवाद सुरू करण्याला सहमती दाखवली असली तरी घातक शस्त्रांचा पुरवठा शांती प्रक्रियेसाठी मोठा अडथळा ठरतोय.
我们呼吁各方都能积 极为和谈营造氛围、创造条件、提供帮助。
प्रत्यक्ष युद्धभूमीत घातक शस्त्र मोठ्या प्रमाणात वापरले जात आहे.
呼 吁冲突当事 方共同致力于推动局势降温、政 治解决，而不是持续的 开展 军事对抗。
त्यामुळे सर्वच पक्षांनी शस्त्रसंधी आणि शांती प्रक्रियेसाठी पोषक वातावरण तयार करण्यासाठी हातभार लावावा.
如 果我没有记错的话，上一 次美方就 同样的
युद्ध सुरू झाल्यापासून चीननं Russia किंवा Ukraine दोघांनाही कोणत्याही प्रकारे संहारक शस्त्रांचा पुरवठा केलेला नाही.
以 同样的句式在安理会指责中方，还是在今年一月份。
एकूणच जी भीती रशिया आणि चीननं व्यक्त केली होती ती युक्रेननं खरी करून दाखवली. मात्र आतापर्यंत रशियानं वाटाघाटींमध्ये वर्चस्व दाखवलेलं असताना युक्रेननंही मोठे हल्ले करून आपली सिद्धता तर दाखवलीच, त्याचबरोबर गेले तीन वर्ष रशियाला कडवा प्रतिकार केल्यानंतरही यापुढेही युक्रेनची ताकद कमी झालेली नाही हे दाखवण्याचा प्रयत्नही युक्रेननं केलाय. युक्रेननं स्पायडर वेब ऑपरेशन राबवून रशियाला कडक इशारा दिलाय.
Europe, together with America, has better weapons than Russia.
America आणि युरोपकडे रशियापेक्षा अधिक प्रगत शस्त्रास्त्र आहेत.
We also have stronger tactical solutions.
आमच्याकडे सशक्त रणनीती आहे.
Our operation Spiderweb yesterday proved that Russia must feel what its losses mean.
हे आमच्या कालच्या spider वेबनं दाखवून दिलंय. रशियाला कळलं पाहिजे नुकसान म्हणजे काय असतं. तेव्हाच रशिया राजनैतिक वाटाघाटींसाठी टेबलवर येईल.
That is what will push it toward diplomacy.
तसंच जेव्हा रशियाचं नुकसान होईल तेव्हाच सगळ्यांना कळेल की युक्रेन केवळ स्वतःसाठी नाही तर संपूर्ण युरोपसाठी युद्धभूमीवर ठामपणे पाय रोवून उभा आहे.
And when Russia takes losses in this war, it's obvious to everyone that Ukraine is the one holding the line, not just for itself, but for all of Europe.
या हल्ल्यानंतर तुर्कीच्या इस्तंबूलमध्ये वाटाघाटी पार पडल्या. पहिल्या टप्प्यातील शिष्टमंडळांमध्येच या वाटाघाटी झाल्या. युक्रेनच्या शिष्टमंडळाचं नेतृत्व केलं युक्रेनचे संरक्षण मंत्री रुस्तम उमरेव यांनी, तर रशियन राष्ट्राध्यक्षांचे मदतनीस दिमित्री मेंडिस्की यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळ यात सहभागी झालं. तर तुर्कीचे परराष्ट्र मंत्री हकान फिदान यांनी या वाटाघाटींचं अध्यक्षपद स्वीकारलं. इस्तंबूलच्या सिरागन राजवाड्यात ही बैठक पार पडली. आता या वाटाघाटींमध्ये ठरलेल्या तरतुदींप्रमाणे दोन्ही राष्ट्र वागतात की पुन्हा पहिल्या वाटाघाटीनंतर जे झालं तेच होतंय, हल्ले सुरूच राहत आहेत का, हे पाहावं लागेल. Bureau report, N D T V Marathi.